नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे नित्याची पूजा करत होतो. देवाची पूजा केली, वस्त्र बदलली आणि चरणी वाहिलेली फुलं काढली, निर्माल्य म्हणून ती बाजूला ठेवली. तेवढ्यात आमच्या सौनी आवाज दिला, अहो किती दिवस झाले तो दरवाजाच्या चौकटीवर असलेला आंब्याचा डहाळा काढता का? आपण तो लावला होता, आता सुकलाय तो. निर्माल्य आणि आंब्याचा डहाळा, एक चरणी वाहून सुकलं आणि एक कर्माच्या दारावर राहून सुकून गेलं. दोन्ही शब्द ऐकले म्हणजे एक माझ्या मनाला जाणवलं की निर्माल्य, आणि दुसरं कोणीतरी मला सांगितलं की डहाळा सुकून गेला. माझ्या मनात जरा चर्र झालं. सुंदर ताजी टवटवीत टपोरी फुलं आपण अगदी आवडीने निवडून घेतो. कधी त्यांचा हार घालून देवाच्या गळ्यात त्यांना शोभिवंत करतो, तर कधी पिंडीवर ठेवतो, तर कधी पिंडावर हर हर महादेव म्हणतो. दिवस संपला की त्याचं निर्माल्य. आंब्याच्या डहाळ्याला तर पवित्रतेचं, मांगल्याचं प्रतीक म्हणून आवर्जून सगळ्याच शुभकार्यात मान दिलेला आहे. आंब्याचं तोरण, पंचपल्लव, आंबा शिंपणं यानं त्या आंब्याशी निगडीत बाबी आपण त्या आठवणीने करताना या डहाळ्याला महत्त्व देतो. म्हणजेच कधी तोरणात, कधी कलशात, कधी यज्ञाच्या समाप्तीनंतर किंवा विवाहाच्या कार्यात त्या पानांच्या मार्फतच शिंपडलं जाणारं जीवनामृत किंवा अर्थात पाणी आपण आपल्या शिरावर घेतो, समाधान पावतो. पण माझ्या मनात सुकलेल्या डहाळ्याचा आणि निर्माल्यांचा विचार जात नव्हता. माणसाचा जन्म झाला किंवा जन्माला आले तर आपण असं म्हणतो की मुलं ही देवाघरची फुलं. आणि मग गृहलक्ष्मीची सोनपावलं जेव्हा घरात पडतात तेव्हा हाच आंब्यावरचा डहाळा तिच्या पूर्णत्वाचं, मांगल्याचं प्रतीक बनून दारावर दिमाखात शोभत असतो. फुलं काय आणि डहाळा काय, दोन्ही एक फूल आणि डहाळा. म्हणजे डहाळा टांगला की कोणी नंतर पाहत नाही, फुलं एकदा वाहिली की कोणी मागं वळून बघत नाही. मग ती जगराटीप्रमाणे उमलतात, फुलतात, समर्पित केली जातात आणि एक दिवस त्याचं निर्माल्य. वाहिली कुठे जातात यावरही भाग्य असते. कुठे आनंदासाठी, कुठे गुच्छात, कुठे अंगावर उधळण्यासाठी आणि कुठे कधीतरी पाकळ्या होऊन रस्त्यावर पडण्यासाठी सुद्धा. अगदीच थोर भाग्य असेल तर नारायणाच्या चरणी किंवा आपल्या घरातल्या देवाच्या चरणी. डहाळासुद्धा तसाच. राब राब राबताना ती गृहलक्ष्मी कष्ट करून करून सुकून जाते आणि मग हा सुकलेला डहाळा आपल्या नातवंडांची वाट पाहत राहतो. कोणीतरी आपल्याला या बंधनातून अलगद काढेल का?
माझी गुरुमाऊली जी आता नाही, तिच्याशी बोलताना तिने जे वाक्य सांगितलं त्याची मला आठवण झाली. लोककल्याण करत करत शेवटी अगदी थकून गेली. माझ्याशी मनमोकळ्या गप्पा मारताना म्हणाली, बघ आंब्याचा डहाळा सुकला रे आता, आता फार दिवस राहणार नाही घरात. तेव्हा जसं माझं ऊर भरून आलं तसंच आत्ताही होतंय. मित्रांनो, निर्माल्य काय किंवा आंब्याचा डहाळा काय, निसर्ग आपल्याला त्याग शिकवतो. जे पूर्णत्व आहे, जे पवित्र आहे ते परब्रह्माच्या चरणी ठेवा. तुमच्या प्रत्येकाच्या आनंदाचा भाग करा. मग ते साधं फूल असेल किंवा आम्रपल्लव, आपल्याला आपल्या जीवनाचं तत्त्वज्ञान सांगून जातं. मी हळूच दारावरच्या चौकटीचा ढाळा काढला, त्याची सुकलेली पानं गोळा केली आणि निर्माल्यासह एकत्र करून ठेवली आणि समोरच असलेल्या तुळशीच्या आणि इतर फुलांच्या कुंडीमध्ये ती सोडली. या निर्माल्याचं काय किंवा सुकलेल्या ढाळाच्या पानाचं काय, त्यांच्या प्रत्येक कणाकणाचा उपयोग आहे. मित्रांनो, आपणही आपलं निर्माल्य होण्यापूर्वी उपयोगी पडू. निदान शब्दांनी आनंद वाटू, माणसं जोडू, आम्रपल्लवासारखं आपलं मन हिरवगार ठेवू, जोपर्यंत मनामध्ये तनामध्ये प्राण शिल्लक आहे. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.